प्राचीन काळी आरुणी नावाचा एक निष्ठावान शिष्य होता. तो आपल्या गुरुवर अपार श्रद्धा ठेवत असे. गुरु जे काही सांगतील ते तो निष्ठेने पूर्ण करत असे. एक दिवस गुरु धौम्य यांनी आरुणीला शेतात जाऊन पाणी अडवण्यास सांगितले, कारण अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचले होते. बांध फुटण्याची शक्यता होती. आरुणी लगेच शेतात गेला. त्याने पाहिलं की पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता. अखेरीस आरुणीने एक धाडसी निर्णय घेतला. स्वतः त्या बांधाला आडवा झोपला, जेणेकरून पाण्याचा प्रवाह थांबेल आणि शेताचे नुकसान होणार नाही. संध्याकाळ झाली, पण आरुणी परतला नाही. गुरु धौम्य चिंतेत पडले आणि इतर शिष्यांसोबत त्याला शोधायला शेतात गेले. तिथे त्यांना आरुणी पाण्याने पूर्णपणे भिजलेला आणि थंडीने कुडकुडत बांधात झोपलेला दिसला. गुरूंनी त्याला पाहिले आणि त्यांची छाती अभिमानाने भरून आली. त्यांनी आरुणीला उठवले आणि प्रेमाने मिठी मारली. गुरु धौम्य म्हणाले, बाळ आरुणी, तुझ्या गुरुभक्तीने आणि निष्ठेने मी खूप प्रसन्न झालो आहे. आजपासून तू उद्दालक या नावाने ओळखला जाशील, कारण तू मातीतून वर आला आहेस. तुझे ज्ञान नेहमी तेजाने तळपत राहील. तुला कधीही कशाची कमतरता भासणार नाही.